नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 10, 11, 12 सप्टेंबर 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसासोबत काही ठिकाणी अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज देखील, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र वादळ निर्माण झाले होते. तर हे वादळ भारताच्या पूर्व किनारपट्टीला सद्यस्थितीला धडकले असून भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्राच्याही काही भागामध्ये या वादळाचा परिणाम बघायला मिळत आहे. काही भागात मध्यम हलका तर काही भागामध्ये मुसळधार पाऊस सध्या बघायला मिळत असून महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाचा जोर कमी देखील झाला आहे. तर 10 सप्टेंबर 2024 या तारखेच्या दरम्यान या वादळाचा परिणाम रात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या काही आणि काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 10, 11, 12 सप्टेंबर या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये आणि जिल्ह्यात तालुक्यामध्ये पावसाचा जोर जबरदस्त तर कोणत्या भागात मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा दर 10, 11 आणि 12 सप्टेंबर या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक राज्याचा परिसर हलका मध्यम पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबादलाही मध्यम स्वरूपात राहील. विशाखापट्टणम, भुवनेश्वरलाही मध्यम स्वरूपात राहील. रामगुंडम, जगदलपूरलाही अतिवृष्टीचा पाऊस राहील. धनबाद, कोलकाता, राऊरकेला मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायपूर, कोरबा, कांतामललाही अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाजा विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये जबरदस्त असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर या गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा गोबरवाही, निपाणी डोंगरी, तिरोडी, काटंगी, बारासिवनी या बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा या भागातील बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे.
देवरी, चिंचोला, डोंगरगड, चिंचघर, मार्कासा, आमगाव चौकी या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोलेगाव, बनगाव, चिंचघर, मार्कासा इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये दिगोरी, केमटी, मेदा, देसिंग, तुलमाल, अरमोरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मालवेरा, मुरमगाव, धनोरा इकडे अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. अरमोरी, चिरमुरा, नाटी चौक आणि गडचिरोलीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मुलसावलीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी गोटलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. अष्टी मुलचेराला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंचनूर, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूरला मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगस रोड इथे मध्यम पावसाचा अंदाज राहील. भाटाडी, भद्रावती, वणी, कायर, वरोरा, मोरली आणि कुटवाडा मध्यम स्वरूपात राहील. चारबकी, चिमुरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच उमरेड, खैरगाव, भिवापूर, पावनी, गोतंगाव, आडेलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्राणीलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, तुमसर या भागातील अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्यात नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी मध्यम स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, रामटेक, पारशिवनी, कामठी, वनेरा, गोटी, बडेगाव, विचवा, सौसर, उमरी, सावरनेर मुसळधार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी राहील. नागपूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये बोरकोकाटे, तुतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमलेश्वर मध्यम पावसाचा अंदाज राहील. उमरी, सावनेर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे पांढुर्णा, नरखेड, जळखेडा, वरुड, काटी, दुर्गवाडा मध्यम स्वरूपात राहील. मोर्शीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, अचलपूर, चिखलदरा मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा, हरिसाल, दाणीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सुजी, असेगाव, अमरावती, बडनेरा, मोझारी मध्यम पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडणा, आटगड मध्यम पावसाचा अंदाज राहील. वर्धा, जामनीलाई आणि देवळी, कोल्हापूरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. बारवाडी, तुळजापूरला मध्यम स्वरूपात राहील. हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे मध्यम पावसाचा अंदाज वर्धा जिल्ह्याच्या या भागात राहील. तर यवतमाळ जिल्ह्याकडे घाटंजी, करंजी, पांढरकवडा, परवा, पेंढारी, गोमोत्री, धनोरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. महागाव, माहूरलाई मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अनिद्या आणि साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा, जामोडा, कलाम इकडे मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे पलेगाव, बाबुलगाव, पुलगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव मध्यम स्वरूपात राहील. अमरावती, बडनेरा, नांदगाव, मझरेलाई मध्यम स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, अचलपूरलाई मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा इकडे हलका राहील. हरिसाल, धारणी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे आणि अमरावती जिल्ह्यामध्ये मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्यात अकोला, बोरगाव मंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगाव, मध्यम स्वरूपात राहील आणि अकोट, टेलरा, हिरवाखेड, अंधुर्णा, पातुर्डा, मासराखेड, जळगाव जमत, पलसी, अलवाडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये दासराखेड, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, पिंपरीगावली, मोटाला, बोर्ड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगावला मध्यम स्वरूपात राहील. गिड्डा, बुलढाणा, केलवड, चिखली, अहमदपूर, खुदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. घाटपोरी, मेहकर, डोंगाव, बापूर, मालेगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात आणि लगतचा परिसर बीबी, लोणार, लोणी, रिसोड, जयपूर, साप्तगावला मध्यम स्वरूपात राहील. वाशिम, वेताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, पीक, कर्जनखेडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मावरला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पूर्णा, बसमत, अद्रापूर, नांदेड वाघाला मुखेड, भोकर, पेटुंबरी मध्यम स्वरूपात राहील आणि कोंडलवाडी, धर्माबादले हलका राहील. हिमायतनगर, शिवानी, जेवली, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा हलका राहील. लोहा बुजुर्ग, कंधारलाही हलका राहील. गंगाखेड, पालमलाही मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज देगलूर, रोदूर, हाणेगाव, जकाल, अरुंदा, हलसी, भालकी, बिदर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. भटंजी, किल्ला, निलंगणा हलका पाऊस राहील. लातूर, औसा, किंतोड, श्रांतपाल, लातूर रोड, रेणापूर इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. औसा, भाडा, कोंड, घाटेगाव, बोकडा, रेणापूर, बर्दापूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर धाराशिवमध्ये पावसाचा अंदाज बघितला असता नलदुर्ग, ओटी, मुरम, तुगाव, उज्जैनम, घोटाला, वडकरी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील आणि तुळजापूर, वडोला, तांदवाडीलाही मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कामेगाव, बेंबली, पेठ, कोंड इकडे मध्यम स्वरूपात राहील. धाराशिव, येडशीपेठलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेड, बंब, पातुरकडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज परळी, अंबाजोगाई, घाटनांद्रा, बर्दापूर, राणीसाव अहमदपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. वडवणी, तळेगाव, शिरसर, सोनपेठलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. माजलगाव, पाथरीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, भालगाव, जांभळी, गेवराई, उमापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. मंगळूर, रामशेगाव, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना जिल्ह्यामध्ये काचूर पाचूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. पानवाडी, परतूरलाही मध्यम स्वरूपात राहील. गुलापांगरी, जालना, बदनापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, उमापूर मध्यम स्वरूपात राहील. भक्तापूर, दहिगावणे, पैठण, धाकेबाल इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. गंगापूर, लिंबेजळगाव, बिडकीनलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर पिंपरीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अळकुपा, देवगाव, बिशोरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. एलगुपा, देवगाव, कन्नड, हतनूर, अंबाला, सायगाव आणि चाळीसगाव मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पचरा, पौर, जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, फैजपूर, रावेर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चोपडा, औवाड, आडगाव, हिरापुरा, यावलही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जालोर, जापुरे, गोडी, इसाले, भालवाडी, वाजेपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिरपूर, सुले, सांगवी, बुडकीलाही जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. आणि धुळे जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये सिंदखेडा, चिमठाणे, कापडणे, अंजंग, धुळे, अरवी, बोकरूड, बाबरे या भागातही मध्यम पावसाचा अंदाज राहील. कुसुंबे, चिंचखेड, साक्री बॅट, नंदुरबार जिल्ह्याकडे हलका मध्यम राहील. देवी, दुसाने, धोंडाईचा, रनाला, करपाली, शहादा, अक्कलकुवा या भागात मध्यम स्वरूपात राहील. आणि तलोडा, धनोरा, सुत्राणे, नवापूर, अंमली, कोकसाने इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पिंपळणे, चोरवड, साक्री बॅट मध्यम हलका राहील. सटाणा, औटी, ताराबादलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. निमशेवडी, अंजंग, मालेगाव, मालगाव, नांद्राणे, सावधाने मध्यम स्वरूपात राहील. ओझर, कळवण, देवळा, चांदवड, डोडांबे, वणीलाई मध्यम हलका पाऊस राहील. जोपूल, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, नामपूर, निमशोडी, निमगाव सिन्नर, वावी जळके हलका पाऊस राहील. नाशिक, देवळी, पांढुर्ली, मुंडगाव, वाडीवारे, लाडाचर, शेवगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे जोवर, मोखाडा, त्र्यंबक, मुंडगाव, वाडीवारे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. खोडाला, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा आणि उंबरपाडा, पिलवी, शिवाले, वैशाखरे इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मान्नूर, गोडमाल, वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण मध्यम पावसाचा अंदाज आहे. ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, वरळी कुडवाडा, मुंबई, नवी मुंबई, पनवेल, नरेल, मुरबाडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी, अकोला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आले आणि टाकळी ढोकेश्वरला हलका पाऊस राहील आणि वाडा, मंचर, पाबल, मलठण, कवठे, शिरूर, भांबर्डे, शिक्रापूर हलका पाऊस राहील. चाकण, शिंदे, पुणे, सुसगाव, लोणी कालभर, केटवले, सासवड, जेजुरी, मार्गवले बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज राशीन, कर्जत, कुलधरण, पडेगाव, दौंड, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंबळनेरलाही मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पारणे, सुपे, भालवाणी, टाकळी ढोकेश्वर, आले आणि अळकुटी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अहिल्यानगर, कुडगाव, बगूर, पातर्डी, अमरापूर या भागात मध्यम स्वरूपात राहील. धनगरवाडी, शिरळ, महाका, घोडेगाव, बनास, नेवासा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा इकडे हलका मध्यम राहील. श्रीरामपूर, तालुकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागातही मध्यम हलक्या पावसाचा अंदाजा अधूनमधून बघायला मिळणार आहे. संगमनेर, अकोला, आश्वी, वरवंडी, घारगाव, मांडवे हलक्या पावसाचा अंदाजा अहिल्यानगरच्या या भागात पुढील 3 दिवसात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटूर, बेगोंडोड, करमाळा मध्यम स्वरूपात राहील. कोंडे, सेलसेस, परांडा, वांगी, केरन, इंदापूर, बेंबले, टेंभुर्णी, कुरवाडीला मध्यम स्वरूपात राहील. बारामती, लुसुंबे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवाणी, महूद बुद्रुक मध्यम स्वरूपात राहील.
करकंब, शेतपल, अंगार, मोल, वडोला, तांदवाडी, तुळजापूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुरुबिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगळोली, मंद्रुप हलका पाऊस राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, आलोर, तुगाव, जनम घोटाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे हलका पाऊस राहील. गेडी, चिनके, सांगोळे, दिघाची, म्हसवड, पिलविला हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. बराड शिंगणापूरला हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्याकडे लाटे, फलटण, नांदल, लोणाद, आदराकी, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. देवरा, मोलदिक्सल, सातारा, कोरेगाव, रहिमतपूर, निंदाल, देवाडी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी राहील. पुसेवली, मायानी, कराड, कडेगाव, विटा, खानापूर, रामपूर, पलूस, नरसिंहपूरलाही हलका पाऊस राहील. इस्लामपूर, रामपूर, तासगाव, देसिंग, कोची या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच सांगली, मालगाव, देसिंग, जळकाटी, किरंगी, आडाली, तेलसंग या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस सांगली जिल्ह्याकडे राहील. रायबाग, इटकल, गोकाक, अलकंगीले हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, मुरगुड, बिद्री, राधानगरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली आणि कोल्हापूर जतवेल, किनी, कोडाली मध्यम पावसाचा अंदाज कोल्हापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. मलकापूर, कोकडलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव मध्यम हलका राहील. पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, दहिवडी इकडे मध्यम हलका राहील. सातारा, कोरेगाव, मोलदिक्सल, नांदल, फलटण, लोणाद, खंडाळा, वाई इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, आरवाडे, ओसटपोट जोरदार पावसाचा अंदाज राहील. लोटे, चिपळूण, दहागाव, मारगाव, तांबे इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. महाबळेश्वर, घोगरे, पोलादपूर, माड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबे, कळवण, मोरे, जिंजरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे दापोली, पाजपंढरी आणि दहागाव, दापोल इकडे मध्यम स्वरूपात राहील. गुहागर, मारगाव, तांबे इकडे मध्यम स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे हेदवी, गुहागर, नेरवा, संगमेश्वर, देवरुख, बेलकर, साखरपा मध्यम पावसाचा अंदाज आहे. पूर्णगड, वडापेठलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, राजापूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा मध्यम स्वरूपात राहील. पोंडा, राधानगरीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मालवण, बायगणी, पोईपकासल, कडेगाव, पटेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. महापण, कुडल, वेंगुर्ला, सावंतवाडी, अंबोली, चांदगडला मध्यम पावसाचा अंदाज आहे. अरस, पारसिंग, अल्डोणा, बेडशी, मपासा, बिचोलियम, अंजुनियम, कानाकुंबी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पणजी, वास्को गामा, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.